What do you think, sir?
नमस्कार, स्वाद अनोखामध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. स्वाद अनोखामध्ये आपण तुपातले मटण कसे करणार ते पाहणार आहोत.
Sir,
चला तर सुरुवात करूया. त्याकरता एका कुकरमध्ये मी इथे एक चमचा तूप घेतलेले आहे.
इतना मिल रहा दो ढाई ढाई सौ तक तो आराम से निकालेगा।
तूप छान गरम झाल्यानंतर त्यात काही खडे मसाले घालून घ्यायचे. त्यासोबत एक तमालपत्र इथे घालून घेत आहे.
Not about it's not about only Air India, I will tell. From G D S, overall airlines में ढाई सौ
एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर तीही ह्यात घातलेली आहे. एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घातलेली आहे.
सौ रुपए के साथ कैसे कॉम्पीट करोगे? उसने डाला नहीं, वो बात अलग है।
स्वच्छ धुतलेले अर्धा किलो मटण ह्यात घालून घ्यायचे आहे. त्यासोबत मी आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. साधारण दोन चमचे मीठ घातलेलं आहे. त्यानंतर दोन चमचे धना जिरा पूड घातलेली आहे. एक सव्वा चमचा हळद घातलेली आहे. हे सर्व छान एकत्र करून घ्यायचं आहे आणि दोन मिनिट ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवल्याने ह्यात पाणी सुटतं. वाफून झाल्यानंतर आपण ह्यामध्ये दोन ग्लास गरम पाणी, उकळलेले गरम पाणी घालून घ्यायचं आहे. ते सर्व एकत्र करून कुकरचं झाकण लावून कुकरच्या आपण ह्या चार शिट्ट्या काढणार आहोत. आता आपण साईड बाय साईड वाटण तयार करायला घेऊया. दोन मोठे कांदे मी इथे चिरून घेतलेले आहेत. तव्यावर त्यात एक पळी तेल घालून ते छानपैकी ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. सात ते आठ लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं तेही घालून घ्यायचे आहे. अर्धी वाटी खोबरंही घातलेलं आहे बारीक चिरून, तेही छान फ्राय करून घ्यायचं आहे आणि एक चमचा तीळ घातलेला आहे. हे सर्व छान प्रकारे ब्राऊन झाल्यानंतर गॅस बंद करून ह्याला थंड करून घ्यायचं आहे आणि हे बा मिक्सरमध्ये एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे वाटण एकदम थंड झालं आहे, त्यावेळेस मी मिक्सरमध्ये काढून घेत आहे ते. तोपर्यंत इकडे आपल्या कुकरच्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत. मटण अगदी छान शिजलेलं आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे आणि रस्सा काढून ठेवा. आता एका कढईमध्ये मी एक चमचा तूप घातलेला आहे आणि जे वाटण आपण मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे ते ह्यात घालते आणि ते छान फ्राय करून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून जे राहिलेलं वाटण होतं तेही मी ह्यात ॲड करून घेतलेलं आहे.
डाला sir to make him understand हम लोग कैसे वर्क कर सकते हैं।
दोन चम चम्मच तुपामध्ये पूर्ण अर्धा किलो मटण तयार होतं.
देना है वो आप बाद में मैनेज and then you let market का अगर आप निकाल
चवीलाही एकदम सुरेख लागतं हे.
between two fifty to three fifty
आता वाटण फ्राय होत आहे त्याच वेळेस आपण इथे दोन चमचा कांदा लसूण मसाला घालून घेतलेला आहे, एक चमचा हळद घातलेली आहे आणि थोडा गरम मसाला चवीनुसार आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे.
अभी आप अगर सौ रुपया नहीं काम you have to give you have to give something more
आपण मटण शिजतानाही त्यात मीठ घातलेलं आहे, त्यानुसारच वरती आपण मीठ घालणार आहोत.
if you want to work, if you want to see and I want to if you want to promote something test your तो ये ये भेजने के बाद उसका रिएक्शन तो आएगा कि नहीं ये तो बहुत ही कम है या जो भी है।
वाटण छान एकदम फ्राय झालं आहे, त्याला साईडने सगळीकडून तेलही सुटलेलं आहे.
बट ऐसा ये सचिन हंड्रेड का अप्रूवल लेंगे हम, एक डॉलर का अप्रूवल लेंगे तो फिर डिफिकल्ट हो जाएगा। फिर जीबीएस में ऐसे ही कहते थे सर,
यावेळेस आपण शिजलेलं मटण घालून घ्यायचं आहे ह्यात.
फाइव को सेटल हो जाएगा, ओके वन पॉइंट फोर फाइव दो क्लोज करो। वहाँ पे मैनेजमेंट से हम लोग ने तीन डॉलर का अप्रूवल लेके तो रखा नहीं है, तो वो भी बोलेगा बोलेगा कि हमको
मला अजून रस्सा पाहिजे होता ह्याच्याकरता, मटणाकरता, म्हणून मी इथे एक ग्लास गरम पाणी घातलेलं आहे.
नहीं, this this is just an example sir.
आता ह्याला खूप छान प्रकारे अशी उकळी काढून घ्यायची आहे. एक साधारण दहा मिनटं आपण हे उकळून घेतोय. त्यात आपण बारीक चिरलेली कोथिंबीरही घातलेली आहे.
अगर अगर तीन
मटणाचा रस्सा तयार आहे. गरम गरम भाकरीसोबत मटणाचा रस्सा एन्जॉय करा. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.